मोबाईल वापरणा-यांनो सावधान, मोबाईलचा अतिवापर अनेक आजारांना निमंत्रण देतोय. दिल्लीतल्या एम्सनं मोबाईल ॲडिक्टसाठी क्लिनिक सुरू केलंय, पण मोबाईलच्या आहारी गेलेल्यांची संख्या पाहता गल्लोगल्ले अशी क्लिनिक्स, असे दवाखाने सुरू करावे लागतील.
मोबाईल वापरणाऱ्यांमध्ये चिडचिड वाढली. मोबाईलमुळे आजारांना निमंत्रण. उपचारांसाठी एम्समध्ये बिहेवियरल क्लिनिक. मोबाईल हा माणसाच्या अतिशय गरजेचा असला तरीही त्याचे आता साईड इफेक्ट्स दिसू लागलेत. मोबाईलचा अतिरेकी वापर करणाऱ्यांना त्याची जबरदस्त किंमत मोजावी लागते. मोबाईलच्या स्क्रीनला सतत चिकटून राहिल्यामुळे चिडचिडेपणा वाढतोय. डोळ्यांचे विकारही जडतायत. शिवाय रक्तदाब वाढण्याचीही शक्यता बळावते. याशिवाय मनगट दुखणं, डोळे कोरडे पडणं, कंबर आणि मान दुखण्याच्या तक्रारीही वाढल्या आहेत. मोबाईलचा अतिवापर हा तुम्हाला थेट डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये नेऊ लागलाय.
रात्री उशिरापर्यंत इंटरनेटवर, फेसबुकवर, सोशल मीडियावर असणं. त्याचबरोबर सतत स्क्रीनिंग म्हणजे स्क्रीन सतत हलवत राहणं, खालीवर करत राहणं हे एक ॲडिक्शन आहे. अतिवापर हा टीनएजर्समध्ये जास्त दिसून येतो. साधारण टीनएजर्समध्ये ज्यांच्याकडे अँड्रॉइड फोन आहे ते वीस टक्क्यांपेक्षा जास्त मुलं हे क्रोनिक डिप्रेशन सिम्पटम्स त्यांच्यामध्ये दिसतात.
लहान मुलं आणि पौगंडावस्थेतल्या मुलांमध्ये मोबाईलचे साईड इफेक्ट्स दिसून येत आहेत. ही मुलं वेळेवर आंघोळ करत नाहीत, शाळेत जायला कंटाळा करतात, जेवतानाही मोबाईलच पाहतात. या सगळ्याला पालकच जबाबदार असल्याचं तज्ज्ञ सांगतायत.
तर तुला इतके मार्क पडले की आम्ही तुला मोबाईल गिफ्ट करू, तू इतके मार्क पडले की आम्ही तुला इतका डेटा देऊ, ही जी काही आमिषं आहेत ही आमिषं यापुढे देऊ नयेत. आणि मोबाईल घरातच आईवडिलांनी जर कमी वापरला तर मुलं पण कमी वापरतात.
सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे आजारपण आलेल्यांवर उपचार करण्यासाठी बिहेवियरल क्लिनिक सुरू करण्यात आलंय. मोबाईल ॲडिक्शनच्या वाढत्या प्रसारामुळे भविष्यात गल्लोगल्ली अशी क्लिनिक सुरू करावी लागतील की काय, अशी भीती व्यक्त केली जाते. Lailesh Bargaje, Saam T V, Aurangabad.